नमस्कार, राधे राधे, रामकृष्ण हरी. तर मी तेजस्विनी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आता फराळाला माझी सुरुवात झालेली आहे. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज बघा. तर मी शंकरपाळीचा recipe तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आता सकाळची कामं माझी झालेली आहेत. विहान शाळेत गेलेला आहे, हे पण गेलेत कामावर. तर आज मी ठरवले की चकल्या बनवाव्यात किंवा चकल्या आणि बेसन लाडू ठरवले, दोन्ही पदार्थ बनवायचे. आता तर मी चकली बनवणार आहे विहान येईपर्यंत, कारण तो असला की मला अजिबात काही करू देत नाही. तर चकली आणि नंतर तो झोपल्यानंतर बेसन लाडू असं प्लॅनिंग केलं आहे. कधी कधी ठरवलेल्या गोष्टी होत नाहीत, पण मी ठरवते की असं असं करायचं. तर आता तर मी चकल्या बनवणार आहे आणि नंतर बेसन लाडू ठरवलं आहे बनवायचं. बघू आता विहानच्या मूडवर अवलंबून असतं. तो जर झोपला आणि नेमकं मला काहीतरी करायचं असतं, मी ठरवतं त्याचवेळी तो झोपत नाही, असं होतं. तर बघूया. तर हे दोन पदार्थ करायचे असं ठरवलं आहे. फक्त शंकरपाळी म्हणजे झालेले आहेत आणि अजून बाकीचं सगळं करायचं आहेच. तर बघूयात. तर आता मी चकल्या करायला घेते. तर चकलीचं मी 2 दिवसापूर्वी भाजून ठेवलेलं होतं. तर ती भाजणी कशी केली ते पण मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेन. म्हणजे आधी तेच मी दाखवेन, त्याचा पण मी व्हिडिओ बनवला आहे आणि काल दळून आणलं आहे, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि चकल्यांची recipe पण. आधी चकली भाजणी मी कशी केली ते तुम्हाला दाखवते.
तर चकली भाजणी करण्यासाठी मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर मी सुकत ठेवला होता, म्हणजे पसरून घरामध्ये सुकत ठेवलेला होता स्वच्छ धुवून. तर मी या जी वाटी आहे त्या वाटीने मी प्रमाण घेतलं आहे. कोणत्याही वाटीने कोणत्याही साईजचे आपण प्रमाण घेऊ शकतो. तर ही जी मीडियम साईजची वाटी आहे तर त्याने सगळं मी प्रमाण घेतलेलं आहे. सगळ्या गोष्टींचं एकाच वाटीने प्रमाण घ्यायचं. तर इथे मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून हे मी सुकत ठेवलेले आहे घरामध्येच. आणि आता हे भाजून घ्यायचे. तर हे आधी 2 वाट्या मी भाजून घेतलेलं आहे. तर गॅस अगदी मंद ठेवायचा, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर मंद गॅसवरच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तर आधी मी 2 वाट्या भाजलं होतं आणि हे आता नंतर 2 वाटी, असं 4 वाटी टोटल मी तांदूळ घेतले आहे. त्यानंतर हरभरा डाळ. तर हरभरा डाळ किती घ्यायची तर तांदळाच्या निम्मी घ्यायची, म्हणजे 4 वाटी जर तांदूळ असतील तर 2 वाटी हरभरा डाळ घ्यायची. हे परफेक्ट प्रमाण आहे, याचप्रमाणे खूप छान होतात चकल्या. तर इथे मी 2 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. मी ही काही धुवून घेतलेली नाही, स्वच्छ कापडाने म्हणजे थोडंसं ओल्या कापडाने मी फक्त पुसून घेतले. फक्त मी तांदूळच इथे धुवून घेतलेले आहे, डाळ अजिबात धुतलेली नाही, तर पुसून घेतले. तर ही पण आता मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतले. म्हणजे इथे प्रमाण कसं घ्यायचं की तांदळाच्या निम्मी हरभरा डाळ, हरभरा डाळीच्या निम्मी मुगाची डाळ, म्हणजे 2 वाटी आपण हरभरा डाळ घेतली असेल तर 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची. अशा प्रपोर्शनमध्ये जर केलं ना खूप छान होतात चकल्या. तर ही पण मी पुसून घेतलेली आहे, फक्त मी इथे तांदूळच धुवून घेतलेत, सगळ्या डाळी मी पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे, म्हणजे मुगाच्या डाळीच्या अर्धी वाटी, म्हणजे अर्ध प्रमाण घेतले. त्यानंतर इथे अर्धी वाटी पोहे घेतलेत, एकाच वाटीने सगळं प्रमाण घेतले मी इथे. आणि हे आता सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. मंद गॅसवर ठेवायचा आणि हळूवारपणे भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक 2 मोठे चमचे साबुदाणा घेतला आहे. तुम्ही पाव वाटी साबुदाणा म्हणू शकता, तर इतकंच घ्यायचं आहे, जास्त साबुदाणा घ्यायचा नाही. आणि हा पण भाजून घ्यायचा. आणि उडदाच्या डाळीमुळे आणि साबुदाण्यामुळे कसं चकल्या आपल्या कुरकुरीत होतात. तर साबुदाणा पण मी भाजून घेतला आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये मी एक 2 मोठे चमचे इतकं धने घेतलेले आहे, ते पण भाजून घ्यायचे. आणि एक मोठा चमचा मी जिरं घातलेला आहे. यामध्ये तुम्ही दळताना ओवा पण टाकू शकता, पण मी आता नाही टाकलेला. तर एक मोठा चमचा जिरं हे पण भाजून घ्यायचं चांगलं आणि हे सगळं थंड होऊ द्यायचं पहिल्यांदा. तुम्ही इथे बघू शकता चकली भाजणी म्हणजे तयार झालेली आहे. हे थंड करायचं आणि गिरणीतून अगदी बारीक दळून आणायचं. जसं आपण भाकरीसाठी बारीक दळतो ना अगदी तसंच, मोठं झालं तर चकल्या तुटतात, त्यामुळे बारीक दळून आणायचं. तर मी दळून आणलेलं आहे, हे पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मी पीठ मोजून घेणार आहे. मोजून म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण वगैरे सगळं व्यवस्थित घेता येतं, त्यामुळे पीठ मी मोजून घेते. तर मी सगळ्या पिठाच्या करणार नाही आहे चकल्या, कारण खूप वेळ लागेल आणि तोपर्यंत मला आता विहानला पण आणायला जायचं आहे. जितक्या होतील तेवढ्याच मी, म्हणजे मी इथे मेजरमेंट कप आहे माझ्याकडे, तुम्ही कोणती वाटी घेऊ शकता. तर 4 कप मी इथे हे पीठ घेणार आहे. पीठ मी थोडं गच्च भरून घेतलेलं आहे, जास्त सैल पण ठेवायचं नाही, अगदी हलकंसं दाबायचं आहे, जास्त पण दाबायचं नाही. म्हणजे कसं आपल्याला पाण्याचा अंदाज येतो पीठ मोजून घेतलं तर. तर मी इथे 4 कप इतकं पीठ घेतलेलं आहे भाजणीचं.
तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे कढई घेतलेली आहे. तर ज्या कपाने मी पीठ मोजून घेतलं होतं अगदी त्याच कपाने मी पाणी घेणार आहे. तर 4 कप मी पीठ घेतलं होतं, तर मी 4 कप पाणी घेते इथे अगदी त्याच कपाने. तर हे पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर याच्यातलं मी अर्धा कप पाणी मी काढून ठेवते बाजूला थोडंसं, म्हणजे पुन्हा लागलं मळताना वगैरे तर आपण यूज करू शकतो. तर मी अर्धा कप इतकं पाणी काढलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर या पाण्यामध्ये लाल तिखट टाकायचं. तर 4 कपसाठी मी एक जसं तिखट तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाकू शकता. मी 2.5 चमचे तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, एक मोठा चमचाभर एवढं मीठ टाकायचं आहे. तुम्ही ते टेस्ट करू शकता पाण्याची. पाणी थोडंसं खारट हवं, म्हणजे पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित त्याचं हे होतं, मॅनेज होते ती चव. त्यानंतर मी पांढरे तीळ टाकलेले आहेत 1 2 2.5 चमचे. त्यानंतर ओवा पण आपल्याला थोडासा क्रश करून टाकायचा आहे हाताने. तर 1 चमचावर ओवा टाकलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये हिंग पण टाकू शकता. तर ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर 4 कप आपण पीठ घेतलं आहे, तर मी 4 चमचे इथे तेल टाकत आहे. छोटा जो पोहा खायचा चमचा असतो, पोहे खायचा, त्या चमच्याने मी घेतलं आहे. जास्त तेल झालं तर आपलं तेलकट होऊ शकतात चकल्या, त्यामुळे जास्तही तेल घालायचं नाही आहे आपल्याला. ह्या चकल्या खूप मस्त कुरकुरीत होतात आणि तेलाचं प्रमाण हे परफेक्ट आहे. याच्यापेक्षा तुम्ही घालू नका, 1 चमचा कमी घातला तरी चालेल, पण जास्त घालू नका. त्यानंतर या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर हे पीठ आता टाकून घ्यायचं आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यावेळी गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर अगदी मंद गॅसवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे उकड अशा पद्धतीने. आता गुठळ्या शक्यतो गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर हे असं अशा पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला ओलं वाटत असेल, म्हणजे ही उकड जर ओली वाटत असेल, वरून तुम्ही थोडंसं पीठ घालू शकता जर तुम्हाला वाटलंच असं तर. मला काही गरज वाटत नाही आहे त्यामुळे मी काय नाही घालणार. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही वरून आणि थोडंसं पीठ टाकू शकता. त्यानंतर हे आता असंच गॅस बंद केलेला आहे, असंच एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. जास्त वेळ ठेवू नका, जास्त वेळ ठेवला तर कुरकुरीत होतील चकल्या पण जास्त तेल पितील, त्यामुळे जास्त वेळ पण ठेवायचं नाही आपल्याला. 10 मिनटं सफिशियंट आहे, 10-15 मिनटं. तोपर्यंत आता हे ठेवलं आहे तोपर्यंत इथलं क्लीन करून घेते. ज्या त्यावेळी क्लीन झालं ना मस्त क्लीन राहतं kitchen, त्यामुळे मी जास्तीत जास्त हाच प्रयत्न करते की तोपर्यंत क्लिनिंग झालं आणि स्वच्छ पण वाटतं. ते दोन्ही पण काम, ते तिकडं थंड होतं आहे तोपर्यंत आपलं इथं क्लिनिंग पण होतं आहे. तर एक 10 मिनटं झालेली आहेत, तर मी हे उतरून घेते. काय झालं आहे, ती कढई आहे स्टीलची आणि पकड त्यातून निसटत होती, त्यामुळे मग आता म्हटलं की कापडाने उतरूयात. थोडंसं गरम आहे अजून, म्हणजे गरम असतंच, लगेच थंड होत नाही. तर मी इथे परात घेतले, त्याच्यामध्ये ही उकड काढायची आहे आपल्याला. व्यवस्थित भाजू शकता हाताला, त्यामुळे केअरफुली. तर कढई एकदम जाड असल्यामुळे ना अजिबात थंड होत नाही लवकर, त्यामुळे खूपच गरम आहे, हाताला चटका बसला माझ्या. तर ही उकड मी आता काढून घेते सगळी आणि आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मळण्यासाठी तुम्ही वाटीने मॅश करू शकता सगळं पीठ किंवा ग्लास घेऊ शकता. तर वाटीने मला थोडं अवघड जात होतं म्हणून मग मी वाटी ठेवली आणि ग्लास घेतला, म्हणजे जरा चटके बसत होते, त्यामुळे मग ग्लासानं कसं सोपं पडतं म्हणून मी ग्लास घेतला. तर ग्लासनं असं अशा पद्धतीने हे पीठ हे करून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं, मळून घ्यायचं. जर एखाद्या गुठळ्या वगैरे असतील तर त्या मोडल्या जातात. तर व्यवस्थित आपल्याला हे ग्लासने असं प्रेस करून करून आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित अशा पद्धतीने. खूपच भारी होतात आणि तेल अजिबात पित नाही चकली, म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत आणि अगदी खुसखुशीत होतात. नक्की ट्राय करा आणि खूपच चविष्ट होतात. तर मी असंही मळून घेते. आता थोडंसं थंड झालं आहे, हाताने मळू शकते मी, त्यामुळे मग मी हाताने मळते. तर व्यवस्थित मळून घ्यायचं नंतर हाताने अशा पद्धतीने. तर थोडं थंड झालेलं आहे पीठ, त्यामुळे हाताने मळता येतं. तर आता मी चकल्या बनवायला घेते. तर एक छोटा गोळा पुन्हा मळून घेते थोडासा आणि जो आपला चकलीचा साचा असतो त्याला मी पाणी किंवा तेल लावून घ्यायचं. आणि मी ते प्लेट्स घेतलेले आहेत छोट्या छोट्या, तर त्याच्यावरती मी चकल्या पाडणार आहे. तर मस्त एकाच साईजच्या पण होतात आणि आपल्याला व्यवस्थित हे पण करता येतात, तेलामध्ये सोडता येतात. त्यामुळे मग मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत 5, इतक्या बास आहेत, किंवा तुम्ही पेपरवर सुद्धा करू शकता. तर प्लेट्सवर कसं एकच व्यवस्थित आकार होतो, एकाच साईजच्या होतात आणि खूप दिसायलाही छान दिसतं, म्हणून मग मी प्लेट्स घेतल्यात. तर आता साच्यामध्ये मी पीठ घातलेलं आहे, त्याला वरून थोडंसं आणि तेल लावलेलं आहे आणि अशी चकली पाडते. तुम्ही बघा किती मस्त चकल्या पडत आहेत, अजिबात तुटत नाही आहेत आणि इतके छान काटे आलेले आहेत. मस्त अशा काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता इथे. तर इतकीच. तर छोट्या छोट्या प्लेट्स आहेत माझ्याकडे, तर त्याच साईजच्या मी बनवणार आहे. जास्त मोठ्या पण नाही आणि छोट्या पण नाही, मीडियम साईजच्या. बघू शकता मस्त अशी काटेरी चकली तयार झालेली आहे. तर मी आता ह्या सगळ्या चकल्या पाडून घेते. तर शक्यतो मी थोडं थोडंच बनवते, म्हणजे आता थोडं अजून पीठ आहे ते ना मी नंतर बनवेन, कारण एकदम होत नाही मला. आता विहानला पण मला आणायला जायचं आहे शाळेत, त्यामुळे जितकं होईल तेवढं त्यासाठीच मी थोडंसं मळलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आज लाडू करायचे ठरवले होते, पण मला माझे झाले नाहीत आज. तर त्याच्यानंतर पण मी थोडंसं पीठ मळलं आणि चकल्याच बनवल्या. तर उद्या बघेन लाडू वगैरे करायचं. तर तेल तापत मी आधीच ठेवलेलं होतं, तर तेल तापलेलं आहे, आपलं थोडंसं टाकून बघायचं. त्यानंतर ह्या चकल्या तळून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त लो पण ठेवायचा नाही, नाहीतर मग चकलीमध्ये तेल खूप राहतं, म्हणून मी जास्त मीडियमच ठेवते आणि व्यवस्थित चकल्या तळून घ्यायला. चकल्यांचे बुडबुडे कमी आल्यानंतरच पलटायच्या आणि एकदम पूर्ण सगळे बुडबुडे बंद झाल्यानंतर चकली काढायची. बघू शकता इथे तर बुडबुडे आता कमी झालेले आहेत. तर अजूनही चकली आपली भाजायची आहे, अजूनही बुडबुडे आहेत, कमी झालेले आहेत पण तसेही बुडबुडे आहेतच. तर पूर्ण बुडबुडे कमी झाल्यानंतर चकल्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आता इथे आलटून पालटून भाजून घ्यायचं व्यवस्थित. चकली व्यवस्थित भाजली तरच व्यवस्थित खुसखुशीत होते, नाहीतर मग चकल्या मऊ पडतात नंतर. त्यामुळे भाजताना खूप पेशन्समध्ये भाजायला लागतं. तर बघू शकता इथे बुडबुडे आपले कमी झालेले आहेत, याचा अर्थ आता चकली आपली भाजलेली आहे. आता पूर्ण बुडबुडे कमी झालेत, हे पहा. तर आता मी काढून घेते अशा पद्धतीने. आता समजायचं की आपली चकली भाजलेली आहे, कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे. तर प्रत्येक चकल्या ह्या अशाच तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मी हे काढून घेते आणि पुढच्या पण चकल्या मी तयार करून घेते. मस्त बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे चकल्यांना. तर या ज्यावेळी मी चकली भाजायला टाकल्या होत्या त्यावेळी मी या चकल्या तयार केलेल्या होत्या. तिकडे तळेपर्यंत इकडे आपल्या ह्या एक 4-5 चकल्या तयार होतात. तर हे आपण मी टाकलेत आणि आता पुन्हा तयार करून ठेवते, म्हणजे पटपट होतं आपलं काम. ह्या प्लेट्सवर मस्त एकाच साईजच्या चकल्या तयार होतात मस्त. तर आता पटपट मी ह्या चकल्या बनवून घेते आणि पूर्ण सगळ्या तळून घेते.
तर तुम्हा सगळ्यांना माझं मनापासून रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन जे आहे ते प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तर माझ्या चॅनलवर मी रोजचे daily vlog शेअर करते, वेगवेगळ्या रेसिपीज शेअर करते आणि म्हणजे आपल्या रोजचे जे लाईफमधलं जे रुटीन असतं किंवा गृहिणींसाठी मोटिवेशनल म्हणजे आपल्या घरातलंच मोटिवेशनल असे वेगवेगळे काही माझे अनुभव असतील तर मी शेअर करत असते. माझं लाईफस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल आणि जास्तीत जास्त cooking चे व्हिडिओ मी शेअर करत असते आणि जे डेली रुटीन वगैरे असेल ते, तर या विषयांमध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल, आवड असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोचतील आणि सगळे व्हिडिओ माझे सर्व लोकांपर्यंत पोचले जातील. त्यामुळे प्लीज प्लीज एक लाईक नक्की करा. तर आता मी अशा तळून घेते, सगळ्या चकल्या बनवून घेते पटापट पटपट पटपट. तर आमच्या घरामध्ये जास्तीत जास्त चकल्या खाल्ल्या जातात, त्यामुळे जास्त प्रमाण कुठलं बनवायचं असेल तर मग मी चकल्या बनवते. चकली, चिवडा आणि शंकरपाळी जास्त खाल्ली जाते, जास्तीत जास्त चकलीच. आणि मला वाटते की सगळ्यांच्या घरामध्ये जास्त चकलीच खाल्ली जात असेल, कारण सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे हा चकली आणि सगळ्यात लवकर संपते ती म्हणजे चकली. त्यामुळे सगळ्यांच्या घरात मला तरी वाटते 100% की चकलीच आवडत असणार. आमच्या घरातसुद्धा सगळ्यांना चकल्याच आवडतात आणि मलाही फराळातील सगळ्यात म्हणजे चकल्या आवडतात. तर आता मला वाटतं ह्या मी म्हणजे diwali सुरू होईपर्यंत निम्म्या संपलेल्या असतात, त्यामुळे जास्त प्रमाणात मला चकल्या बनवायला लागतात. आणि इथे गोष्ट महत्त्वाची म्हणजे चकल्या तळण्यावर असतं आणि जे आपण उकड करतो त्याच्यावर, प्रमाणावर, हे सगळं व्यवस्थित झालं ना आपल्या चकल्या परफेक्ट होतात. आणि या इतक्या मस्त झालेल्या आहेत चकल्या, मस्त काटे पडलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण पुढचं पण मी थोडेसं आणि परत चकलीचंच मळलं होतं, लाडू काही बनवले नाहीत आज. आणि विहानला पण उद्या स्कूलमध्ये फंक्शन आहे दिवाळीचं, तर त्यालासुद्धा द्यायचे होते, मग मी थोडासा चिवडासुद्धा बनवला होता. तर चकली, शंकरपाळी आणि चिवडा इतकंच देणार आहे मी त्याला स्कूलमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा तुम्ही किती मस्त कलर आलेला आहेत आणि तयार झालेल्या आहेत आपल्या चकल्या. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.